वसमत नगराध्यक्षपद आणि सदस्य पदासाठी राष्ट्रवादी शिवसेना युतीचा डोअर टू डोअर प्रचार, नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. वसमत नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 साठी येत्या 20 डिसेंबर रोजी मतदान होणार असून या पार्श्वभूमीवर नगराध्यक्षपद आणि नगरसेवक पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना युतीकडून आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचाराला वेग आला आहे. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सुनीता मनमोहन बाहेती तसेच सदस्य पदासाठी युतीचे उमेदवार वसमत शहरात डोअर टू डोअर प्रचार करत मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेत आहेत. या प्रचारादरम्यान युतीचा जाहीरनामा नागरिकांपर्यंत पोहोचण्यात येत असून नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वसमत शहराच्या विकासात्मक मुद्द्यांवर आधारित जाहीरनामा, मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, हरित वसमत प्रकल्प, सुशोभीकरण आणि शाश्वत विकास या विषयांवर युतीने आपली स्पष्ट भूमिका मांडली आहे. डोअर टू डोअर प्रचारामुळे थेट संवाद साधत नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यावर भर देण्यात येत असून या पद्धतीला मतदारांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. यावेळी युवा नेते कन्हैया बाहेती आणि उमेदवारांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
करणार आहेत ना, ते तुमचं नशिबाने तुम्ही ज्या ज्या माणसाला वोट करणार ते नंतर आपलं नशीबच असते ना पुढे जे काम करणार नाही करणार. आणि ते तुम्ही वोट केल्यानंतर आम्हाला काम करायची संधी भेटेल, त्या म्हणजे किस्मत तुमचा, चांगल्या उमेदवाराला तुम्ही निवडून दिलं तर.
आपली पार्टी सत्तात आहे.
अभी आपको हमारे सहकारी में जो बोले की जे सांगितलंय की तो बुवा तुम्हाला ड्रेनेजचं आमचं भैयांनी मंजुरी आणलेली आहे आमदार साहेबांनी. नंतर 117 कोटीची पाईपलाईन जी नवीन पाईपलाईन जी आहे त्याची मंजुरी आणलेली आहे. नंतर रस्त्यासाठी भैया आग्रही आग्रही आहेत. पूर्ण शहराचे रस्ते पुन्हा एकदा कॉन्क्रिटीकरण करून आम्ही पूर्ण रस्त्याचे शहराचा मॅप एक चांगल्या प्रकारे केला आहे. आमच्या जाहीरनाम्यात आम्ही जे वचन दिलं आहे त्याच्यावर आम्ही पूर्ण काम करण्याचा आमचं संकल्प आहे आणि भैयाचा सुद्धा तेच मानस आहे.
वोटरला काय आवाहन करणार?
तुम्ही सगळे सुज्ञ आहात. येणाऱ्या 20 तारखेला आपण विकासाला मत द्यावं व आपल्या शहराचा विकास करावा, विकास करून घ्यावा एवढीच आपल्याला विनंती करतो. येणाऱ्या 20 तारखेला तिन्ही घड्याळ आणि धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही भैयांनी उभं केलेल्या सर्व 30 उमेदवाराला आपण विजयी करसाल अशी आपल्या सर्व वसमत वासियाकडून अपेक्षा बाळगतो.
ज्यादा सुनने आ रही है.
कचरे का जो विषय है, वो कचरे का विषय आदरणीय हमारे आमदार साहब उनके माध्यम से हम काम चालू कर दिए. अभी इलेक्शन के पहले ही काम चालू कर दिए. इंशाल्लाह वो बहुत जल्दी से जल्दी मसला हल हो जाएगा.
लोगों को क्या आह्वान करना चाहिए?
हम लोगों को आह्वान करेंगे कि ज़्यादा से ज़्यादा हमारे राष्ट्रवादी और शिवसेना युति के सब उम्मीदवारों को चुन के लाए. नगराध्यक्ष हमारा सबसे ज़्यादा लीड से, बसमत में अभी तक ऐसी लीड नहीं, ऐसी लीड से हमारे काकू बाहेती काकू को चुन के लाए. हम बसमत को एक बारामती की तरफ करने की कोशिश करेंगे. हमारे साथ हमारे आमदार जी साथ में है.
तरह से आपके सामने और भी सत्ताधारी पार्टी के उम्मीदवार है, नगर अध्यक्ष हो या फिर नगर सेवक के उम्मीदवार है, क्या लगता है?
देखो, अब हर पक्ष अपना उम्मीदवार तो देने ही वाला है, मगर हम जो सोच लेकर इसमें उतरे हैं तो हमारी सोच जनता के साथ है और जनता के विकास की तरफ है। देखो, हमारा मकसद सियासत नहीं है, जिम्मेदारी बोल के हम पब्लिक के सामने जा रहे हैं और एक हमारे वार्ड को तरक्की और खुशहाली और सब ये खुशहाली की तरफ ले जाने के लिए हम ये सब कोशिश कर रहे हैं। तो हमारा सब वोटर से हमारी विनती है कि हमको वोट दीजिए, हम 24x7 आपकी सेवा में लगे रहेंगे।
आप क्या कहना चाहेंगे खासतौर पर मुस्लिम समाज को?
देखो, मुस्लिम समाज का जो वोट है वो लोग कुछ फायदे के लिए लेते होंगे, मगर हमारा जो मुस्लिम समाज है बहुत सुधने और होशियार है कि भाई वो जात पात न देखते हुए, और हमारे आमदार साहब ने भी ऐसा कभी जात पात न देखते हुए ये विकास का मतलब वो विकास के मुद्दे पे हमने समझो जो काम किया है। और जो हमारे मुस्लिम समाज से भी मैं आह्वान करूंगा कि आप भी ऐसे लोगों के बहकावे में ना आए जो आपका साथ दे सकता, जो आपके साथ रह सकता, जो आपके सुख दुख में रह सकता, आप उनको ही चुने, ऐसे हमारा मुस्लिम समाज से आह्वान है।
मूलभूत जो गरजा है अभी जनता के, जैसे कचरा, पानी, लाइट, इसकी व्यवस्था करेंगे और पहले वही ज़रूरी है सॉल्व करना, उसके बाद हम आगे विकास के काम चालू करेंगे।
किंवा नगराध्यक्ष कोणीही म्हणा तुम्ही, त्याच्या अगोदर जसा वसमतचा विकास व्हायला पाहिजे होता तसं काही एक झालेला नाही ना विकास. त्यासाठी आम्हाला अपेक्षा आहे कन्या भारतीकडून, राष्ट्रवादीच्या उमेदवाराकडून 100% त्यांना संधी मिळणार आणि ते निवडून येणार, त्याच्या मात्र शंका नाही.
राष्ट्रवादीच्या उमेदवाराला संधी देतील
विकास झालेला का आपल्या शहरात?
नाही, काही एक विकास झालेला नाही ना. त्याच्यासाठी आज पूर्ण वसमतची जनता आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या मागे.
काय
नाही,
शहरामध्ये काय
सगळं आपण करूच ना, त्याच्यात काही विषयच नाही. भैया म्हणले तर भैया सगळं करूनच टाकतात, पण या भैया एका यांचा विजय 100% होणार म्हणजे होणार.
15 वर्षामध्ये तसं तुम्ही पूर्ण वसमतच्या पूर्ण फेरी मारा, वसमतमध्ये कुठेही काही विकास नाही ना.